ठिकाणी वादी राहिला. उद्या जर एखादा अण्णा काम निघालं, राज्य पातळीवरचं एखादं काम निघालं तर कोणाकडे जायचं? परवा मी सव्वीस जानेवारीला फक्त बँकेचं ध्वजवंदन केलं आणि खाली गेलो, दादांना एक पत्र दिलं, पिंपरी चिंचवडच्या कमिशनरांना बोलवलं, हा माझा बँकेचा व्हाईस चेअरमन आहे, याचं काम तातडीने करा, हे शेवटचं काम आणि ती शेवटची भेट. कुठलाही कार्यकर्ता जाऊ, तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याचा विचार कधी त्यांच्या डोक्याला शिवला. सर्वसामान्यांची भूक त्यांना माहिती.
त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. उद्यापासून तुम्ही आपापल्या गणात गटात प्रचार करणार आहात, तर कुठल्याही प्रकारे वाजत गाजत न जाता, कुठल्याही प्रकारची रॅली न काढता त्या ठिकाणी घर टू घर मतदारांच्या भेटी घ्यायच्या आहेत. निवडणूक त्या ठिकाणी दोन दिवस वाढलेली आहे. सात तारखेला मतदान आहे, नऊ तारखेला त्या ठिकाणी मोजणी आहे. जे काय राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते जे विजयी होतील त्यांनी सुद्धा विजयी रॅली काढू नये, एवढी या ठिकाणी पक्षाच्या वतीने सूचना आहे.
महिलांच्या वतीने आपण या ठिकाणी थोडक्यात श्रद्धांजली समर्पित करावी.
यांच्या शोकसभेच्या निमित्ताने उपस्थित सर्व मुळशी तालुक्यातील सर्व पक्षीय नेते मंडळी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर अठ्ठावीस जानेवारी हा संपूर्ण आहे. काम करणारा माणूस आज महाराष्ट्र राज्याने हरपलेला आहे. दादांचे अनेक गुण आपल्याला सांगता येईल. स्पष्ट वक्तेपणा, धडाडीचा नेता, कार्यतत्पर अशी नेतृत्वशैली आणि रोखठोक बोलणारा नेता. दादांनी पुणे जिल्हा परिषदेवर आपलं वर्चस्व राखलं आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील महिला असतील किंवा अनेक पुरुष पदाधिकारी.
त्यावेळेला योगायोगाने मी पंचायत समितीचा सदस्य झालो होतो आणि मला त्या धरणग्रस्तांचे प्रश्न मांडण्याची फार अतूट अशी इच्छा होती. आणि दादांनी त्यावेळेला सांगितलं की जास्त मला काही वेळ नाही, जास्त भाषणं वगैरे इथं करू नका. संयोजकांना त्या ठिकाणी सांगितलं की मला लवकर दुसरीकडे जायचं आहे. पाणी सोडून झालं होतं, सभा वळण्याच्या वरती त्या टेकडीवरती होती. तेव्हा मी म्हटलं दादा मला एक दोन मिनटं फक्त बोलायचं आहे. त्यावेळेला दादांनी सांगितलं इथल्या समस्या ज्या आहेत आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचल्यानंतर राज्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपण त्या सोडू शकाल. त्यावेळेला मला दादांनी अजिबात परवानगी दिली नाही. आणि मग मी थोडा तरुण वयात होतो, तशा स्वरूपाच्या माझ्या भावना उतावीळ झाल्या आणि मी म्हटलं तुम्हाला जर मला बोलून द्यायचं नसेल तर मी तुमचा निषेध करतो आणि जातो. आणि असं म्हटल्यानंतर आमचे सगळे सहकारी, मी स्टेजवरून खाली उतरलो, माईक हातात घेऊन निषेध म्हणून बोललो आणि दादांचा धिक्कार करून आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी जवळजवळ सभाच झाली नाही. ठोंबरे भाऊ त्याचे साक्षीदार आहेत. आणि नंतर आम्हाला वालतुरे म्हणून पी आय होते, त्यांनी पिंजऱ्याच्या गाडीमध्ये दहा बारा जणांना आम्हाला टाकलं आणि पौडला आणलं आणि संध्याकाळी पाच वाजता कुठल्याही प्रकारची केस न करता सोडून दिली. त्या काळामध्ये राज्यामध्ये विरोधी पक्षाचे अगदी बोटावर मोजण्यासारखे आमदार होते, परंतु दादांनी वालतुरे साहेबांना फोन करून सांगितलं की वालतुरे त्या पोरांना सोडून द्या. म्हणजे माणसं किती विशाल हृदयाची असतात, तसं दादांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी ही घडलेली घटना आहे. सर्वस्पर्शी नेतृत्व आणि सर्वस्पर्शी एक कणव असणारं हृदय या व्यक्तीच्यामध्ये होतं.
लाडके नेते
काळात.
स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझ्या अगोदर या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी श्रद्धांजली अर्पण केलेली. तसा दादांचा माझा परिचय एकोणीसशे ब्याण्णव सालापासून. मला आठवतंय त्यावेळेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचाराला दादा मुळशीला आले होते. अशोकांना त्यावेळेला आमदार होते, नाना नवले खासदार होते. आणि पौडच्या स्टँडपासून जी मिरवणूक निघाली होती त्या मिरवणुकीमध्ये आम्हा सर्व उमेदवारांना दादांनी जवळ घेऊन पौडमधून आम्ही ती मिरवणूक काढली होती. दादांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी वेळ पुरणार नाही. अनेक आठवणी आहेत, अनेक काही प्रसंग आहेत की ते कायम जे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला सतत जाणीव करून देत राहतील. पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुके, तेरा तालुक्यामध्ये खालून दुसरा आपला तालुका आहे. परंतु मुळशीच्या बाबतीमध्ये विकास कामं असोत, शैक्षणिक कामं असोत, सहकार्याचे कामं असोत, सर्वच कामामध्ये मुळशीला ताकद द्यायचं काम, मुळशीतील कार्यकर्त्यांना उभं करायचं काम हे दादांनी पूर्णपणे यशस्वीरित्या केले असं म्हणण्यास वावगं ठरू नये. झाले बहु होतील बहु, परंतु या सम हा या उक्तीप्रमाणे दादांची तुलना ही कोणाशीच होऊ शकत.
दोन दिवसापूर्वी तुमच्या आमच्यातून जाणं झालं. खरं तर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. सर्वांनाच मन हेलावून टाकणारी घटना घडली. मी दोन दिवस बारामतीला आम्ही होतो. आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी गेल्यानंतर संपूर्ण बारामती बंद होतं. कुणीही चहा पाण्याची सुद्धा कोणा मागं कोणाची पिण्याची इच्छा होत नव्हती. असं शोकाकुल वातावरण त्या ठिकाणी झालं होतं. त्यामागे खऱ्या अर्थानं कारण एकच होतं की नेत्याबद्दल असणारी लोकांची निष्ठा, नेत्यांनी केलेलं काम आणि नेत्यांची वर्तणूक ही पाहिली तर खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आम्ही होतो, अनेक देशातनं मंत्री मंत्री महोदय आले, नेते मंडळी आले, वेगवेगळ्या राज्यातले पदा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वेगवेगळे मंत्री महोदय आले आणि संपूर्ण आपल्या राज्यातून अनेक मंडळी या ठिकाणी आली होती. सर्वजण या ठिकाणी सर्वांच्या डोळ्यात अश्रू होते. कुणी असा माणूस नव्हता की ज्याला वाईट वाटत नव्हतं, कारण की लोकांना वाटत होतं असा नेता जो सर्वसामान्य लोकांना ताकद देणारा, गोरगरिबांसाठी काम करणारा नेता आज तुमच्या आमच्यातनं नाही. खऱ्या अर्थाने समाजाची खूप मोठी हानी होती. सुस्थितीत आहे आणि ती चांगली परिस्थिती ठेवायची असेल तर राजकारण आणता कामा नाही. तो कुणी असू द्या, ते जोडे बाजूला ठेवा आणि नानांच्या बरोबर काम करा आणि साखर फॅक्टरी बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करा. आम्ही सर्वांनी त्याला होकार दिला आणि ज्ञानेश साक्षीला आहे. दादांनी ज्ञानेशला बोलून सांगितलं.
माणसाला कळत नाही की आपण ज्या प्र ज्या विमानाने प्रवास करतो त्या विमानाचं काय होणार. इतका दुर्दैवी अंत कोणाचा होऊ नये, शत्रूचा देखील होऊ नये, अशा पद्धतीचा अंत आपल्या नेत्याचा झालेला पाहिल्यानंतर प्रत्येक माणूस हळहळला, प्रत्येक पक्षाचा माणूस हळहळला. इतक्या वाईट प्रकारे मृत्यू आलेला पाहिल्यानंतर जरा वेळ माणूस स्तब्ध झाला आणि त्याच्यावर विश्वास बसला नाही. रात्री झोप येणं अवघड झालं, अशी परिस्थिती काही लोकांची झाली. दादा हे काम करणारे नेते होते, रोखठोक सर्व, होणार असेल तर हो, नाही तर नाही. कारण मी एक्क्याण्णव सालापासून त्यांच्याबरोबर आहे.
ज्या गतीनं अजितदादांनी काम केलं त्याच वेगानं ते आज आपल्यातनं अनंतात विलीन झाले. आज संपूर्ण मुळशी तालुक्यातील सर्व पक्षाचे कार्यकर्ते शोकसभेला उपस्थित राहिले, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस मुळशी तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वजण आपले ऋणी आहोत.
सर्व मुळशी तालुका जनतेच्या.
तोषावे तोषोनी मज.
फसाये नाही जे प्रांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी गती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्व सुधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात वर्षत सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मांदे आळी अनवरत उमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलणे हे जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांचन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिन्ही लोकी ही जो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकिये दृष्टानुष्ठे.
अमर रहे, अमर रहे. धन्यवाद.